अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या ग्राम माणा येथील चारही रेशन दुकानदारांनी रेशन दुकान हे नियमानुसार सकाळ व संध्याकाळ सुरू ठेवावे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. सध्या शेतीच्या कामासाठी लगबग सुरू झाली आहे. या अगोदर मजुरांच्या हाताला काम नव्हते, कसेबसे आता शेतीचे काम लागले आहे. या कामाच्या लगबगीमुळे सर्वसामान्य नागरिकांना रेशन दुकानात वेळेत जाणे शक्य होत नाही. त्यातच माणा येथील सर्व रेशन दुकानदार सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत आपली दुकाने सुरू ठेवतात, तर संध्याकाळी ही दुकाने बंद असतात. तसेच दुपारी 12 वाजले की साईड बंद झाली, मशीन बंद आहे, मशीनमध्ये बिघाड झाला आहे असे विविध कारणे सांगून सकाळपासून रांगेत लागलेल्या रेशनधारकांना घरी परत पाठवले जाते. अगोदरच सर्वसामान्य रेशनधारक हे सकाळपासून आपली मोलमजुरी पाळून रेशन घेण्याकरिता सकाळी 7 वाजतापासून रांगेत उभ्या असलेल्या नागरिकांना यामुळे खूप मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यामुळे गावातील सर्व रेशन दुकाने सकाळ व संध्याकाळ अशा दोन्ही वेळे नियमानुसार उघडी ठेवण्याची मागणी माणा ग्रामस्थांनी मूर्तिजापूर तहसीलदारांकडे केली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.